बातमी Sudhir Mungantiwar यांच्या वक्तव्याची. लोकांना भ्रमित करण्याचं काम मविआनं सुरू केलेलं आहे असं मंत्री Sudhir Mungantiwar यांनी म्हटलंय. मंत्री Sudhir Mungantiwar यांनी मविआवर टीका केली आहे. मविआ लोकांना भ्रमित करण्याचं काम करतीये असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
नाही, निश्चितपणे भारतीय जनता पार्टी 5 वर्ष जनतेची सेवा करत जनतेची मनं जिंकण्याचा प्रयत्न आणि संकल्प घेऊन काम करणारा हा पक्ष आहे. विकास विदर्भाचा असेल की महाराष्ट्राचा, सर्वंकष सर्वांगीण विकास व्हावा, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक महाराष्ट्राची शक्ती वाढावी, महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये निर्णय घेण्यासाठी स्थिरता असावी, ही भारतीय जनता पार्टीची नेहमी भूमिका राहिली आहे. सत्तेसाठी नव्हे, सत्यासाठी व सेवेसाठी काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दृष्टबुद्धीने खोटा प्रचार करणारे, नरेटिव्ह सेट करून फक्त सत्तेसाठी काम करणाऱ्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध ही लढाई आहे. मायावी रूप घेऊन, मायावी विचार घेऊन लोकांना भ्रमित करण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून होत असते आणि महाविकास आघाडीच्या या प्रयत्नाला असफल करण्यासाठी देशभक्त कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन शक्तीने काम करावं, ही यामागची भूमिका आहे.